सकाळ धरणं दोस्तानो इतकं ऊन पडलं होतं, कडक झार ऊन पडलं होतं. आणि आता तुम्हाला सांगतो, सगळं वारं सुटलंय. मला वाटलं आता सकाळी लय कडक ऊन पडलं होतं, वारा शांत होता. आता म्हणलं लय जोराचा पाऊस कालच्याहून येतोय, पण काय सांगायचं राव तुम्हाला, आज पाऊसच आला नाही, नुसतं भकास वारा सुटलंय. काय करायचं? आलोय आपलं म्हशी घेऊन हिंडवायला. दररोजच्या जागेपेक्षा आज जरा जागा बदलला, म्हणलं जरा आज वेगळ्या ठिकाणी घेऊन जावा, इकडं बी खायला भरपूर झालंय. मग आणली ती बघा गवात खाते ती. काय करायचं? हा ही पाऊस काय करतंय नेमकं, पिकं काढायच्या वक्ताला पाऊस पडतंय. काय करायचं आता? जेव्हा पाण्याची गरज होती त्यावेळी पडलं नाही, आणि आता तुम्हाला सांगतो भीती दाखवते. आता बाजरी आली आहे काढायला, आणि ही पाऊस तुम्हाला सांगतो दररोजच येत होता, आणि आज अचानक गायब झाला. अहो कसला टिपका सुद्धा आला नाही, वारं सुटलं होतं. आज बाजरी काढली असती तर लय भारी झालं असतं, पण काय हो, काळ कसा बदा बदा पाऊस आला तसा आज येईल म्हणून जरा गेलो नाही बाजरी काढायला. गावातनं तुम्हाला सांगतो माणसं बघाय ती माणसं बी काय भेटली नाही ती, आज उद्या भेटतील. आली हात वा वा खावा की गपचीप. म्हशी पण तुम्हाला सांगतो आता फुगली द्या, बेडकावणी फुगली द्या, खायला भरपूर झाले हो. तुम्ही बघताय की कसं खायला झाले. हे बघा ही म्हशी कशा हिंडती त्या बघा, निवांतपैकी सगळ्या चिलारीतनी झाडात हिंडती. आणि दोन म्हशी पुढं पुढं पळती त्या. काय झालंय त्यांना, हिथं लय मिळतंय का पुढं लय मिळतंय, असंच झालंय बघा. अगं आले गे हो होय. ही मसरं तुम्हाला सांगतो थोडं उभं राहिलं तर बरं आहे, नाही तर तुम्हाला सांगतो लगेच दुसऱ्या रानात काय करायचं. आपलं दुःख सांगून कोणाला फायदा आहे? आपलं दुःख सांगून कोणाला फायदा आहे? पण असू द्या. आता मला सांगा दोस्तांनो, मी निम्म पैसे देतो म्हणलं खर्च, तर मला काय बाजरी काढू देणं झालाय वाघ. मी म्हणलं तर निम्म निम्म पैसे देतो म्हणलं, तुला बी बाजरी होती खायला आणि मला बी होती, तर तसं नाही म्हणतोय. आता तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये नेमकं मी निर्णय काय घेऊ.
काय घेऊ तुम्ही सांगा. तुम्ही जसं म्हणचाल तसं आपण निर्णय घेऊ. तुम्ही कमेंटमध्ये जसं म्हणचाल तसा निर्णय घेऊ. पण कसं आहे माहिती आहे का, माझ्या बी मनाचा थोडाफार विचार केला पाहिजे राव. माझं बी पोट आहे राव, माझं बी थोडं पोट भरलं पाहिजे का नाही सांगा बरं. आपलंच रान आपलंच वावर आणि खर्चाचं निमित्त करून जर सगळंच तो खायला लागला तर मी कुठं जाऊ आता सांगा बरं. काही माळाची दगड खाऊ सांगा बरं. आपल्याच शेतात पिकलेलं जर आपल्याला मिळत नसेल तर मग करणार काय, मी करू नेमकं काय, तुम्ही मला नक्की सांगा. आणि मी तुमचं ऐकणार, 100% ऐकणार, कारण तुम्ही सल्ला चांगला देत असता मला माहीत आहे. कारण का आपली फॅमिली खूप चांगली आहे. बघा ही म्हशी, ही म्हैस तर तुम्हाला सांगतो सगळ्याच्या पुढंच पळते, लय भारी म्हैस आहे हो. पण आता काय झालं माहिती आहे का, ह्यात जरा वाकळाट जास्त आलं आहे, ह्या गवतात वाकळाट जास्त आहे. वाकळाट सुकल्याशिवाय म्हशी तुम्हाला सांगतो खात नाही त्या. आणि ह्या वर्षी काय झाले माहिती आहे का, गवतच कमी उगवलं आहे ह्या वर्षी, जास्तीत जास्त मुकं नाही रानात, जनावरांना मुकणच आहे, मोठं गवत नाही, कुसळाचं गवत नाही ह्या वर्षी फार कमी. काय जकडं बघल तकडं औंधा मुकणच आहे. आणि मुकण चांगली असती बघा, मसरासनी मुकण चांगली आहे मानते. असू द्या, कसं तर तुम्हाला सांगतो आपलं दिवस काढायचं इथं. आज काय बाजारला बी गेलो नाही, आज आटपाडीला जायचं म्हणलं होतं बाजारला, पण गेलो नाही. आता पुढच्या बाजारी तर जावं लागतं, नाही तर बुधवारी मग आपल्या गावचा बाजार भरतो, त्यातनं तर आणायला लागते, खायला लागतंय ना. घरी तुम्हाला सांगतो माळवं बी केलं नाही. घरच्या घरी जर माळवं केलं असतं तर आज किती भारी झालं असतं. त्या दोघांच्या भांडणात काही माळवं सुद्धा तसंच राहील. मिरच्या, वांगी, शेपूची भाजी, पालकाची भाजी, असलं घेवडा, पुन्हा भोपळा. अहो तुम्हाला सांगतो असं लावलं असतं तर आज खायला किती भारी वाटलं असतं, पण काय लावलंच नाही. काय सांगाय तुम्हाला, लावा म्हणलं तरीसुद्धा लावलं नाही. हे अशी करते प्रत्येक माणूस बघा तसा करतोय, करणार काय सांगा बरं.
हे भांडण चांगलं नाही हो, पण त्याला कळायला पाहिजे. पण असं कुठं म्हणतोय माझा पैसा दे आणि तू खा, तसं नाही म्हणतोय तो. ती का म्हणतंय, आता मी एवढी बाजरी मका आणले, एवढं पीक मला खाऊ दे आणि मग दुसऱ्या पिकाला तू कर म्हणते. आता त्याचंही म्हणणं बरोबर आहे एका दृष्टीनं, पण आता मी काय खाऊ? आता ही गेल्या वर्षीची जर बाजरी संपली तर मी काय खाऊ? माझा प्रश्न आहे ना. माझ्या पोटाचा पण जरा विचार केला पाहिजे. असं काय म्हणतोय का बाबा, ए माझे 2 रुपये जरा थोडं जास्त गेले तर तुझं 1000 रुपये जास्त वाढवून घे, पण मला बी निमादी काय खाईल माझी पोरं बाळं मी आहे, काय चार घास खाल्लं म्हणजे तुम्हाला सांगतो मलाही बरं वाटेल, आनंदी वाटेल. हं? सगळंच तू म्हणल्यावर मग ती मला कसं वाटणार सांगा बरं. बरं सगळ्यांनीच तुम्ही विचार करा जरा. आणि लोक म्हणजे हे दारू पिले. दोस्तानो, मी सुपारीसुद्धा खात नाही. हां, मी म्हणते ती मला दारू प्यायले. अहो आमच्या घरात मीच नव्ह, घरातला एकही व्यक्ती, माझ्या बुडातला एकही व्यक्ती आजो पंजोबापासनं आमच्या घरात कोण दारू पित नाही राव. आणि काय जण कमेंट करते हे दारू प्यायला असं, नाही नाही नाही, हे तुमचा गैरसमज आहे. तसं कोण आमच्या सगळी माणसं निर्व्यसनी आहेत, कुठल्याही प्रकारचं त्यांना व्यसन नाही, सगळेच निर्व्यसनी. निलेश घ्या, मी घ्या, सगळी घरातली सगळी निर्व्यसनी, सगळी निर्व्यसनी. पण तसे काय कमेंट करू नका दोस्तांनो, दारू प्यायला नाही तसलं काय करू नका. मी एक साधा गरीब माणूस आहे आणि मला इथं खायला पैसे नाहीत. आता उद्याचा बाजार आणायचा म्हणल्यानंतर मी महाग आहे आणि त्याला पैसे का आणायचे सांगा बरं. मला फक्त दूध, भाकरी, कालवण हे असलं लागतं, दुसरं काही सुद्धा मला नको. मी बाहेरचं सुद्धा काय खात नाही, बरोबर आहे का नाही? असं आहे आपला स्वभाव. पण काय झालं माहिती आहे का, माझ्या गरीब स्वभावाचाही लोक फायदा घेतील, घरातली बी तसली आणि बाहेरची बी तसली, असंच झालं म्हणा. मला तुम्हाला सांगतो वाळीत टाकल्यासारखं झालं. पण नाही, एक दिवससुद्धा माझं सुखाचा दिवस येतील. कसं आहे का, जी माणसं नेहमी चांगल्या विचारी असतात त्या माणसाला नेहमी त्रास होत जातो. ज्याचे विचार चांगले, जो स्पष्ट, परखड, निर्भीडपणे बोलतो का, त्याच्या वाट्याला नेहमी दुःख येतच. असंच आहे. सगळी लोक आता माझ्यात 1% लोक फक्त माझ्या बाजून असतील, नाही सगळी माझ्या विरुद्ध आहेत. पण असू द्या, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करताय, असू द्या, तुमचा हक्क आहे. परंतु सुद्धा माझ्याही मनाचा कोणीतरी विचार केला पाहिजे राव.